पर्दाफाश, डॉक्टरला पकडले रंगेहात. उदगीर परिसरातील अवैध गर्भपात होत असलेल्या घटना घडत असल्याची चर्चा चालू होती. या अनुषंगाने उदगीर पोलीस सामान्य रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी, शहर व ग्रामीण पोलिसाचे पथक पाळत ठेवून बनशेळकी रोडवर असलेल्या एका बोगस डॉक्टरच्या दवाखान्यात एका पीडित महिलेचा गर्भपात करत असताना रंगेहात पकडून त्यास ताब्यात घेतले आहे. याबाबत ग्रामीणचे पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांनी दिलेली माहिती अशी की, रविवारी दुपारी 3च्या सुमारास अवैध गर्भपात होत असल्याची माहिती मिळताच बनशेळकी रोडवर चाचा हॉटेलच्या शेजारी असलेले डॉक्टर इरफान शमशुद्दीन मोमीन यांच्या अफिया क्लिनिक या दवाखान्यात सामान्य रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी doctor Pandurang Dodke, doctor Aarti Wadikar, advocate Anita Mekle, शहर पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे, ग्रामीण पोलीस निरीक्षक पुजारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक अंमलदार NPC Pillewad, Jagtap, police constable Pawar, Sathe, Kachwe, Padmavati Sonawane, Rekha Rathod यांच्या पथकाने छापा टाकून डॉक्टर इरफान यांना रंगेहात पकडून ताब्यात घेतले आहे. त्याच्यावर गर्भपात प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आले आहे. यावेळी पोलीस निरीक्षक पुजारी यांनी दिलेली माहिती.
साहेब, आपण आज जे उदगीर शहरातील बनशेळकी रोड या ठिकाणी कारवाई केली डॉक्टरवरती एका गर्भपात करताना, नेमकं काय कशा पद्धतीनं कारवाई केली, काय सांगा?
मी वैद्यकीय अधीक्षक.
साहेब, काय नेमकं प्रकरण आहे, काय सांगता?
मी पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी, उदगीर ग्रामीण. यामध्ये आम्हाला आमचे वरिष्ठ अधिकारी ॲडिशनल SP साहेब श्री देवरे साहेब यांच्याकडनं माहिती मिळाली होती की बनशेळकी रोड या ठिकाणी एक बोगस डॉक्टर आहे, तो अबोर्शन वगैरे करत आहे. त्या संदर्भामध्ये लगेच वैद्यकीय अधिकारी यांनाही आदेश भेटला होता वरिष्ठ कार्यालयाकडून. त्याप्रमाणे टीम सक्रिय झाली. उदगीर शहर ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री अभिषेक शिंदे साहेब, आमची टीम, DB पथक हे असं जाऊन त्या बनशेळकी रोडच्या चाचा चौक या हॉटेलजवळ जे अवैध व्यवसाय चालू होता बोगस डॉक्टराचा, ते शिताफीने जाऊन चालू असतानाच पकडला गेला. त्याच्यामुळे त्या आरोपी ताब्यात आम्ही घेतलेला आहे. जे विक्टीम जे आहे, जी पीडित जे आहे, तिच्यावर उपचार चालू आहेत सरकारी दवाखान्यामध्ये आणि जे कोणी संशयित आहेत त्यांच्यावरती आमचा तपास चालू आहे. इतर कोणी वैद्यकीय अधिकारी किंवा इतर इसम यामध्ये निष्पन्न होतात का हे तपासामध्ये आम्ही करत आहोत.
गुन्हा काय दाखल झाला?
गुन्हा याच्यामध्ये NBT कायद्याअंतर्गत आणि IPCचे कलम यानुसार यामध्ये गुन्हा दाखल होईल. अबॉर्शनचे कलम आहेत, बोगस डॉक्टरचे कलम याप्रमाणे याच्यामध्ये दाखल होतील.